मराठा आणि ओबीसी मध्ये राडा झाल्याचं पाहायला मिळालंय. वडीगोद्री तणावपूर्ण शांतता आहे. वडीगोद्रीहून अंतरवालीकडे जाणारी वाहतूक वळवण्यात आलेली आहे. सध्या जालन्याचं राजकारण पेटलेलं पाहायला मिळत आहेत, कारण घडामोडी घडताना दिसत आहेत. ओबीसी समाज विरुद्ध मराठा समाज असा संघर्ष पेटलेला पाहायला मिळतोय आणि तिथे आता पोलीसही तैनात करण्यात आलेले आहेत. वडीगोद्रीत अंतरवालीकडे जाणारी वाहतूक वळवण्यात आलेली आहे. मराठा ओबीसी मध्ये राडा झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे आणि याच पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आलेला आहे, कारण वडीगोद्री तणावपूर्ण शांतता पाहायला मिळते. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, काय चाललंय जालन्यात? कारण जालन्यात एकीकडे मराठा समाज आक्रमक होताना पाहायला मिळतोय, ओबीसी समाज आक्रमक पाहायला मिळतोय आणि यांना या दोघांनाही, या दोन्ही समाजाला शांतता शांत करण्यासाठी पोलीस प्रशासन काय भूमिका बजावत आहे?
नक्कीच प्रज्ञा, जर पाहिलं गेलं तर ओबीसी ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू नये यासाठी जालन्यातील वडीगोद्री फाट्यावरती Laxman Hake, नवनाथ वाघमारे हे आमरण उपोषणाला बसले आहेत. तर मराठा समाजाला जे आहे ते ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील हे सराटी आंतरवालीला या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत.
जी
त्यांच्या उपोषणाचा सहावा दिवस आहे. तर Laxman Hake, नवनाथ वाघमारे यांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे आणि यामुळे जर पाहिलं की दोन्ही उपोषण जे आहे ते एकाच ठिकाणाहून येत असतात. त्यामुळे आता आंतरवाली सराटी जाण्यासाठी वडीगोद्रीहूनच जावं लागतं. त्यामुळे त्या ठिकाणी Laxman Hake यांचं उपोषण चालू आहे. त्या ठिकाणी दोन्ही समाजाचे जे आहे ओबीसी समाज आणि मराठा समाज दोघांची घोषणाबाजी होत आहे.
जी
त्यामुळे कुठेतरी वाद चिघळताना आपल्याला पाहायला मिळतो. वेळोवेळी ओबीसी कार्यकर्ते आणि मराठा कार्यकर्ते जे आहे ते समोरासमोर येताना देखील त्या ठिकाणी पाहायला मिळतं. मात्र पोलीस जे आहे ते मदत भिंत बनून जे आहे ते वाद मिटवण्याचा प्रयत्न करत आहे.
जी
काल जर पाहिलं गेलं तर पोलीस अधीक्षकांनी मराठा आणि ओबीसी स्वयंसेवकांची जी आहे ती बैठक घेतली आणि आंतरवालीला जाण्यासाठी दोन पर्यायी मार्ग जे आहे ते उपलब्ध करून दिलेले आहे. मात्र त्यानंतर काल सायंकाळच्या
जी जी विजय, खरं तर पाहायला गेलं पुण्यातून जे निघालेले मराठे आहेत ते मुंबईत धडकलेले आहेत, मुख्यमंत्र्यांची ते भेट घेणार आहेत का?
पुण्याहून निघालेले जर पाहिलं गेलं तर मराठे जे आहे ते मुंबईमध्ये आलेले आणि सोमवारी जे आहे ते मंत्रिमंडळाची बैठक होणार असल्याची माहिती जी आहे ती देखील सूत्रांनी दिलेली आहे आणि मराठा आरक्षणावरती जे आहे ते सकारात्मक विचार होणार असल्याचे देखील मंत्र्याकडून सध्या सांगितलं येत आहे.
जी
कारण शंभू देसाई यांनी देखील मनोज जरांगे पाटील यांना दोन दिवसापूर्वी फोन केला होता, तर मग सलाईन घ्या अशी विनंती त्यांना केली होती. मराठा आरक्षणावरती सरकार सकारात्मक भूमिका घेत असल्याचं देखील शंभू देसाई यांनी जरांगे पाटलाला सांगितलं होतं. त्यानंतर जरांगे पाटील यांनी एक दिवस सलाईन देखील घेतली होती. प्रयत्न
जी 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 विजय, आणि आता पाहायला गेलं तर दुचाकी अडवून मराठा कार्यकर्त्यालाही मारहाण करण्यात आल्याची बातमी समोर येत होती, तर यावर काय आता कारवाई करण्यात येते का?
नक्कीच काल सायंकाळच्या वेळी जे आहे ते दोन्ही समाजाकडून घोषणाबाजी सुरू होती. त्यावेळी दोन कार्यकर्त्यांनी जे आहे ते मनोज मोमिना जरांगे पाटील यांच्या समर्थकाला जे आहे ते मारहाण केली होती. त्यामुळे त्या ठिकाणी तणाव परिस्थिती जी आहे ती निर्माण झाली होती. काल सायंकाळी जर पाहिलं गेलं तर आठ वाजता दरम्यान जे आहे ते दोनशेहून अधिक मराठे जे आहे ते शागड पोलीस ठाण्यामध्ये पोहोचले होते. त्या ठिकाणी कारवाई करण्याची मागणी जी आहे ती त्यांनी केली होती. मात्र त्यावेळी अर्ज देखील पोलिसांनी घेतलेला आहे. त्यामुळे आता पुढील कारवाई काय करतात पोलीस हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
जी
मराठा समाजाकडून जर पाहिलं गेलं तर मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ जे आहे ते आज त्या ठिकाणी जालना जो जिल्हा आहे जो बंदचे हाक देखील देण्यात आलेले.
जी जी विजय, खरं तर परभणीचे खासदार सुद्धा जरांगे आणि हाकेंसोबत चर्चा करणार असल्याची माहिती मिळते, कारण सध्या वडीगोद्रीतलं हे वडीगोद्रीतलं वातावरण असो किंवा अंतरवाली सराटीमधलं वातावरण असो, काहीसं पेटलेलं पाहायला मिळतंय.
नक्कीच जर पाहिलं गेलं तर वडीगोद्री आणि सराटी अंतरवाली दोन्ही वातावरण जे आहे ते बिघडण्याची स्थिती जी आहे ती निर्माण झाल्याची पाहायला मिळते. त्यामुळं वडीगोद्री आणि अंतरवाली या दोन्हीला जे आहे परभणी मतदारसंघ येत असल्याने त्या ठिकाणी रात्री बंडू जाधव खासदार जे आहेत ते देखील दाखल झाले होते. त्या ठिकाणी त्यांनी रात्री पोलीस स्टेशनमध्ये दोन्ही समाजाचे जे आहे ते संवाद देखील साधला होता. त्यामुळे कुठेतरी परिस्थिती शांतता करण्याचा प्रयत्न जो आहे तो नेत्यांकडून करण्यात येत आहे. मात्र आता यावरती समाज कसा भूमिका घेतो हे पाहणं महत्वाचं ठरत आहे. कारण समाज हा आक्रमक होताना पाहायला मिळतो. ओबीसी समाज असेल, मराठा समाज असेल, दोन्ही आता रस्त्याची रस्त्यावर येण्याची भूमिका करत आहे. कारण मराठा समाजाला जर आरक्षण मिळालं नाही तर आम्ही दोन हजार चोवीस मध्ये दाखवून देऊ असं देखील बोललं जात आहे.
जी
कोणाला पाडायचं कोणाला निवडून आणायचं ही भूमिका जी आहे ती मराठा समाजाकडून घेण्यात आहे. तर ओबीसी देखील आता आक्रमक होताना पाहायला मिळत आहे. ओबीसीकडून देखील तीच भूमिका केली जात आहे.
जी
जो आम्हाला साथ देईल त्यालाच आम्ही मतदान करणार असल्याचं देखील Laxman Hake यांची प्रतिक्रिया जी आहे ती समोर आल्याची माहिती मिळते.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.